महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी मंडळाच्या कामकाजाबाबत महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना सर्व बाबी समजून घेणे अत्यंत आवश्यक बनलेलं आहे. कारण यामध्ये इतक्या पद्धतीचे गुंते तयार करून ठेवलेले आहेत की फक्त आपल्याला असं वाटतं की आपण अर्ज केला की आपला अर्ज मंजूर होऊन आम्हाला पैसे मिळाले पाहिजेत, परंतु हा एवढा विषय मर्यादित नाही. खरं म्हणजे या कल्याणकारी म मंडळाच्या योजना स्पष्ट आहेत, कायदा स्पष्ट आहे आणि कायद्याप्रमाणे बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी उपकर गोळा केला जातो बिल्डर्सकडून, इमारत बांधणाऱ्याकडून, आणि ती रक्कम सरळ सरळ बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी वापरली पाहिजे, इतकी साधी बाब आहे. तर यामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये उपकरामधून जमलेली जी रक्कम आहे ती व्याजासहित पंचवीस हजार कोटीपेक्षाही जास्त आहे आणि त्यातील तीन हजार कोटी रुपये रक्कमसुद्धा दोन हजार अकरा सालापासून आजपर्यंत महत्त्वाच्या योजनेवर खर्च केलेली नाही. उदाहरणार्थ, नोंदीत बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला तर तिच्या विधवा महिलेस दहा हजार रुपयेची अंत्यविधीची रक्कम देणे, तिला महिन्याला दोन हजार रुपये असे पाच वर्षे आर्थिक सहाय्य देणे, पन्नास वर्षाच्या वर वय असेल तर दोन लाख रुपये देणे, गंभीर आजार असेल तर एक लाख रुपये देणे, अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये देणे. ह्या खरं म्हणजे यातली महत्त्वाची ही पहिली योजना आहे. याची नीट अंमलबजावणी होत नाही. आम्ही मागच्या बारा तारखेला पाच विधवा महिला या कल्याणकारी मंडळाच्या सचिव सचिवासमोर उभा केलेल्या होत्या आणि यांना अंत्यविधीची रक्कमसुद्धा अद्याप मिळालेली नाही असं त्यांना सांगितलं होतं. नेहमीप्रमाणे आम्ही करतो म्हणून सांगितलं, परंतु अजूनही त्यांनी त्याबद्दल काहीही केलेलं नाही. दुसऱ्या बाजूला ज्या काही कंत्राटदारांचं भलं करणाऱ्या, करोडो रुपयेचा फायदा मिळवून देणाऱ्या योजना मात्र हे अधिकारी रात्रंदिवस प्रयत्न करून त्यांची चाकरी करत आहेत. म्हणजे आता या मध्यान्ह भोजन योजना, खरं म्हणजे महाराष्ट्र शासनाची शिवभोजन योजना चालू असतानाच त्याची काही गरज नसताना ती सुरू केली आणि सहा हजार कोटी रुपये त्या कंत्राटदाराला आतापर्यंत मंत्र्यांनी मिळून या अधिकाऱ्यांनी मिळून दिलेले आहेत. दुसरी चार हजार कोटी रुपयाची रक्कम ही सुरक्षा संचसाठी दिलेली आहे. तिसरी योजना भांड्याची योजना आहे, त्याच्यामध्ये तीन हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे. चौथी योजना बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी, रक्त काढून घेतात, त्याच्याबद्दल प्रत्येक कामगारासाठी साडेतीन हजारापासून चार हजार रुपयेपर्यंत त्या कंत्राटदाराला रक्कम दिली जाते. तर या ज्या योजना आहेत, ट्रेनिंगबद्दल सुद्धा असंच आहे आणि या योजना ज्या आहेत त्याच चालू आहेत आणि बाकीच्या सगळ्या योजना जवळजवळ वर्षभर झालं पूर्णपणे बंद आहेत. कारण बंद असण्याचं मुख्य कारण हे आहे की पेंडिंग अर्ज आहेत ते तपासले जात नाहीत, अर्ज मंजूर केले जात नाहीत आणि हे हे जे सगळं सुरू आहे ते दुसऱ्या बाजूला मात्र कंत्राटदारांचं मात्र काम केलं जातं. तर हे महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या लक्षात यायला पाहिजे. त्यांनी फक्त उद्वेग करून उपयोग नाही, मला मिळालं नाही एवढं सांगून उपयोग नाही, तर याच्या मागचं सूत्र समजावून घेतलं पाहिजे आणि त्याच्याविरुद्ध आपला आवाज एकवटवला पाहिजे. माझं म्हणणं हेच आहे यूट्यूबच्या माध्यमातून की तुम्ही अर्ज केला तुम्हाला मिळाला पाहिजे. अर्ज हा बांधकाम कामगार विषयक व्यक्तिगत अर्ज असतो आणि व्यक्तिगत मंजूर केला पाहिजे, परंतु समूहानं मिळून, सर्व बांधकाम कामगारांनी मिळून जोपर्यंत आवाज बुलंद केला जात नाही, संघर्ष केला जात नाही, तोपर्यंत सगळ्यांच्या योजना मंजूर होणार नाहीत. म्हणून आपण सर्वांनी जागं होणं आणि संघटित होणं ही आपली स्वतःची योजना मंजूर करण्यासाठी करून घेण्यासाठी अत्यंत आवश्यक बाब आहे. हे सगळं मागे तीन महिने लोकसभेची आचारसंहिता होती, त्यांना आम्ही सांगून सांगून दमलो, निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलो, राज्याच्या काही उपयोग झाला नाही. मग त्याच वेळेला आम्ही ठरवलं की हे ऐकणार नाहीत, म्हणून विधानसभेची निवडणूक लागल्या लागल्या आम्ही हायकोर्टमध्ये गेलो. हायकोर्टने निकाल दिला सहा नोव्हेंबरला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही एका दिवसात हे बंद केलेलं काम चालू करा, आचारसंहितेचा काम बंद करण्याचं बांधकामाचं काही संबंध नाही असं सांगून सुद्धा त्यांनी हायकोर्टचं ऐकलेलं नाही. ही अतिशय गंभीर बाब आहे. हायकोर्टच्या आदेशाची अंमलबजावणी न करणं म्हणजे त्यांची नोकरी जाणं असं आहे. कारण हायकोर्टने सांगून सुद्धा त्यांनी आठ तारखेला जो आदेश काढलेला आहे या मंडळाच्या सचिवांनी, तो सरळ सरळ मुंबई हायकोर्टचा अपमान करणार आहे, दिशाभूल करणार आहे, मुंबई हायकोर्टच्या आदेशाची चेष्टा करणार आहे. त्यांनी पूर्वीप्रमाणे पोर्टल सुरू केलं नाही, त्यांना सांगितलं होतं तुम्ही एका दिवसात सुरू करा. लाभाचे अर्ज स्वीकारले जात नाहीत, ते ते बंद आहे. आणि आता त्यांनी त्याच वेळेला तालुका पातळीवर काम तुम्हाला अर्ज नोंदवायला लागतील असा नवीन फतवा काढलेला आहे, त्याचीही कसलीही परवानगी त्यांनी घेतलेली नाही. म्हणजे त्यांनी एक प्रकारे मुंबई उच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे. अर्थात या अधिकाऱ्यांनी केलेली चूक आहे, ती चूक समजून घेणं किंवा शासनानं त्याच्याबद्दल कारवाई करणं हे संबंधित कामगार मंत्री, मुख्यमंत्री यांच्या हातात असून सध्या सरकार अजून अस्तित्वात आलेलं नसल्यामुळे आपल्याला हा वेळ लागतोय, अन्यथा त्या बाबी पूर्ण होणार आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर त्याच्यामुळे सर्व काम ठप्प आहे. खरं म्हणजे हे जे आहे हे ब-, त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेली घटना जी आहे, जे लोकशाही मूल्य आहे की अधिकाऱ्यांनी त्यांना नेमून दिलेल्या कायद्याप्रमाणे त्यांनी काम केलं पाहिजे. अधिकाऱ्यांनी शपथ घेतलेली असते की मी कायद्याच्या बाहेर काही करणार नाही, परंतु सरळ सरळ हे सचिव बांधकाम कामगार विषयक प्रत्येक कायदा मोडीत काढून कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी त्या ठिकाणी कायदा मोडून तोडून सगळे करोडो रुपये तिकडे वळवले जात आहेत. तर मुद्दा असा आहे की आज तुम्ही पासपोर्ट जरी काढायचं झालं तर तुम्ही अर्ज भरू शकता ऑनलाईन घरात बसून, आणि जर काय नंतर त्या पोलीस स्टेशनला त्याची चौकशी करून पासपोर्ट मिळतो. नंबर दोन काय आहे की आज रेशन कार्ड असो, ड्रायव्हिंग लायसन्स असो, कुठेही कसलेही अर्ज ऑनलाईन घेतले जातात, ऑनलाईनच घेतले जातात. मग ह्या ठिकाणी सर्व झालेले असून असलेली ऑनलाईन प्रक्रिया बंद करण्याचा यांना कसलाही अधिकार नाही. बोगस कामगार असतील तर सुप्रीम कोर्टानं असं सांगितलेलं आहे की बोगस कामगारांना जबाबदार असतील ते फक्त अधिकारी जबाबदारी असतील, त्याला कामगार जबाबदार नाहीत, लोक जबाबदार नाहीत आणि संघटना जबाबदार नाहीत. तुम्ही सिव्हिल रिट पिटिशन वाचून बघा, नंबर तीनशे अठरा दोन हजार सहा त्या केसमध्ये हे सर्व नमूद केलेलं आहे. तर दुसरं असं आहे की हे जे आहे की आमचा हा लोकशाही अधिकार आहे की आम्ही अर्ज दाखल करणार, घरात बसून करू, कुठेही करू, हा लोकशाही अधिकार त्यांनी काढून घेतलेला आहे. गंमत म्हणजे या अधिकाऱ्याचं धाडस किती आहे बघा, त्यांना स्वतःच्या सहीनं काढलेला पंधरा मार्चचा जो आदेश आहे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा, त्याच्यामध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की घरातून किंवा कुठूनही बांधकाम कामगाराला ऑनलाईन अर्ज करता येणार नाही असं लिहिलेलं नाही. तीस नोव्हेंबरला जी आर निघालेला आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यामध्येही तसा उल्लेख नाही. आम्ही चार वेळा ते वाचून बघितलं, परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांनी पोर्टल बंद केलेलं आहे. त्याचे I D त्यांनी I D जे आहेत ते जिल्हा केंद्राकडून काढून घेतलेले आहेत. खरं म्हणजे आता जिल्हा केंद्र मोकळीच आहेत, जिल्हा केंद्रामध्ये सुद्धा कामगार जाऊ शकतो, परंतु त्यांना त्यांना पासवर्ड दिलेले नाहीत, I D दिलेले नाहीत आणि फक्त तालुका पातळीवर दिलेले आहेत. सरकारचं तर असं म्हणणं आहे रेशन धान्य दुकानाबद्दल, तुम्ही देशात कुठेही जा तुम्हाला धान्य मिळेल. मग मी महाराष्ट्रात कुठेही जाईन ना, मी कुठूनही अप्लिकेशन करेन, माझा अर्ज नाकारण्याचा अधिकार नाही. परंतु हे तालुक्याच्या ठिकाणी बसलेले, कसलंही प्रशिक्षण नसलेले हे जे कर्मचारी आहेत ते म्हणतात याच तालुक्यातला पाहिजे, कुणालाही सांगतात तुम्ही जावा चालणार नाही, काहीही पर्वा केली जात नाही. तर हा सगळा सावळा गोंधळ चालू आहे. त्यांना प्रशिक्षण दिलेलं नाही, त्यांना कामाची पद्धत ठरवून दिलेली नाही, हे सगळं सुरू आहे. तर ह्या हे जे सगळं चाललेलं अन्यायकारक आहे ते आपल्याला थांबवलं पाहिजे. यांनी सगळ्या ह्या मंडळांना लोकशाही गुंडाळून ठेवलेली आहे. महाराष्ट्र शासनाने गेल्या दोन वर्षात गुंडाळून ठेवलेली आहे. हे मंडळ आहे, त्या मंडळावर कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी नेमलेले नाहीत, मालक संघटनेचे तीन प्रतिनिधी नेमलेले नाही. हे मंडळ हे लुळं पांगळं आहे. कामगार मंत्र्याच्या लहरीवर आतापर्यंत चाललं होतं, या सचिवाच्या लहरीवर चाललेलं होतं. त्यांना कामगारांची मतं काय आहेत ही जाणून घेण्याची अजिबात पर्वा नाही आणि काय वाटेल ते बोलतात. तर हे जे सगळं आहे हे आपल्याला बदलायला पाहिजे. म्हणून आपण काय केलेलं आहे की सर्व संघटनांच्या वतीने सात डिसेंबरला ठीक सकाळी अकरा वाजता राष्ट्र सेवा दल सभागृह पुणे, सिंहगड रोड, पर्वतीजवळ, फारसं अवघड नाही आहे. आम्ही त्याच्याबद्दलची माहिती व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेली आहे आणि लोकेशन टाकलेलं आहे. पत्ता समजत नसेल तर तुम्ही जरूर फोन करा, त्याच्याबद्दल आणि डिटेल्स आम्ही माहिती टाकू. आणि आमचा उद्देश असा आहे की ही सर्व संघटनांची मिळून एक महाराष्ट्रव्यापी कृती समिती आहे. या कृती समितीमध्ये सर्व संघटना समान आहेत. त्या ठिकाणी येणारे जे संघटनेचे अध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, प्रतिनिधी असतील, त्यांनी आपलं मत मांडावं अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही कुठल्याही मोठ्या नेत्यांना, राजकीय पक्षांना बोलवलेलं नाही. ही राजकीय पक्ष विरहित कृती समिती आहे. अर्थात या समितीतले कोणीही कुठल्याही पक्षाचे असू शकतात, परंतु ह्या कुठल्याही एका पक्षाचा <clears throat> पक्षपातपणे बाजू घेणारा हा मंच नाही. तर हे लक्षात ठेवून आपण या सात तारखेची जोरदार तयारी करा. सात तारखेला जे जे कोणी येणार आहेत ते आपण ते कळवावेत. गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म भरावा. व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेलं आहे, ज्यांना मिळालेलं नाही त्यांनी आम्हाला सांगावं. गुगल फॉर्मचा अर्थ असा आहे की ती तुमचं नाव, पत्ता, गाव, काम हे जे सगळं आहे याची नोंद एकत्रितरित्या एक्सेलमध्ये आम्हाला वढता येते, त्रास होत नाही त्याचा. त्यामुळे गुगल फॉर्म आपण भरावा. आपण नाममात्र सर्वांच्याकडे प्रत्येकी पाचशे रुपये त्यांनी फंड वर्गणी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. ज्या संघटना आहेत व्यक्तिगतसुद्धा मदत करू शकतात, ज्यांना जास्त द्यायची इच्छा आहे ते सुद्धा जास्त देऊ शकतात. आणि हा आपण सर्वांनी मिळून खर्च करायचा आहे. आणि आपल्याला कदाचित हिवाळी अधिवेशनावर एक प्रचंड मोर्चा काढावा लागेल जर का तोपर्यंत आपले प्रश्न सुटले नाहीत भेटल्यानंतर. मधला आम्ही एक प्रयत्न करणार आहोत की मंत्रिमंडळ अस्तित्वात येण्यापूर्वीच आपण मुख्य सचिव आणि कामगार विभागाच्या प्रधान सचिवांना चार तारखेला भेटणार आहोत. त्याच्या आधी त्यांना आम्ही बावीस तारखेला आमचं निवेदन पाठवून दिलेलं आहे की या सचिवाकडून मुंबई उच्च न्यायालयाचा सध्या अवमान चालू आहे, याची याच्याबद्दलची पूर्वकल्पना आम्ही त्यांना दिलेली आहे. तर हे आपण सर्व लक्षात घ्या आणि सर्वजण मिळून त्या ठिकाणी या. मी शंकर पुजारी, माझ्या नावाचं हे यूट्यूब चॅनल आहे. हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा, इतरांना पाठवून द्या. आपल्याला काही शंका असेल तर जरूर फोन करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. तर याबद्दल जरूर आपल्या प्रतिक्रिया कळवा. यूट्यूब चॅनलवर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया दिल्या जातात. त्या सर्व प्रतिक्रियांना ह्या सगळ्या कामाच्या गडबडीत आम्ही क्वचितच उत्तरं दिले आहेत, तो उत्तर देण्याचाही आम्ही प्रयत्न करू. परंतु बांधकाम कामगारांनी महाराष्ट्रातल्या या यूट्यूब चॅनलचं जोरात स्वागत केलेलं आहे. हे हे जे चॅनल आहे ते बांधकाम कामगार, असंघटित उद्योगातील कामगार, आशा महिला, गटप्रवर्तक महिला यांच्यासाठी चालवलं जातं. तर हे यूट्यूब चॅनलला आपण हातभार लावा आणि या माध्यमाचा मोठ्या प्रमाणात वापर करा, अशी परत एकदा आपल्याला विनंती करून मी आजचं विवेचन जे आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.